CM news मध्ये सर्वांचं स्वागत. लोकशाहीर Annabhau Sathe यांच्या जयंतीनिमित्त विविध ठिकाणी विविध उत्सव साजरे होताना दिसत आहेत. विविध ठिकाणी हे उत्सव साजरे होत असताना लोकशाहीर Annabhau Sathe यांना अभिवादन करण्यासाठी विविध पक्षातील मान्यवर देखील इथे अभिवादन करण्यासाठी उपस्थित होते. हे उपस्थित असताना सर्वांची एकच मागणी होती की लोकशाहीर Annabhau Sathe यांना भारतरत्न मिळावा. हीच मागणी घेत आज सर्वांनी अभिवादन केलेलं आहे. याविषयीची आपण अधिक माहिती घेऊया.
आता लोकशाहीर Annabhau Sathe एक तर लोकशाहीर तर होतेच होते, परंतु ते मोठे अत्यंत साहित्य सम्राट होते आणि शाळेमध्ये न गेलेला जो मातंग समाजाचा जो व्यक्ती होता त्याने एवढ्या मोठ्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत की त्यांची जी बुद्धी होती ती अत्यंत चाणाक्ष होती आणि गिरणीमध्ये काम करत असतानाही त्याने आपलं साहित्य निर्माण केलेलं आहे आणि दलित समाजाच्या, मातंग समाजाच्या जागृतीसाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे. आज सगळ्या महाराष्ट्रभर साहित्य सम्राट अण्णाभाऊंची जयंती साजरी होते आणि पुणे हे अत्यंत मातंग समाजाचा मोठा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी प्रत्येक वर्षाला हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी येतात आणि मी सुद्धा आज इथे पार्लमेंट असतानाही, अण्णाभाऊंची जयंती असताना मी इथे आलेलो आहे आणि अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालं पाहिजे ही मागणी मी पार्लमेंटमध्ये केलेली आहे. त्याच्या पद्धतीचं पत्र जे आहे ते माननीय अमित शहांना दिलेलं आहे आणि अण्णाभाऊंना भारतरत्न किताब मिळाला पाहिजे ही रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे, मंत्री म्हणून माझी मागणी आहे आणि मी नक्की त्यासाठी प्रयत्न करणार आहे.
CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. आज लोकशाहीर Annabhau Sathe यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त चंद्रकांत दादा पाटील देखील इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, आज जयंतीनिमित्त आपण देखील इथे उपस्थित आहात ना, भारतरत्न मिळावा ही मागणी करतायत, काय सांगाल आपण?
लोकशाहीर ज्येष्ठ साहित्यिक सर्वसामान्य श्रमिकाला त्याच्यातला आत्मविश्वास जागृत करणारे आपणा सगळ्यांचे नेते Annabhau Sathe यांना भारतरत्न पुरस्कार दिला जावा याबद्दल कोणाच्याच मनात दुमत नाही. केंद्र सरकारकडे सगळेजण पाठपुरावा करतो.
आपल्यासोबत आहेत आमदार माधुरीताई मिसाळ, या देखील अभिवादन करण्यासाठी आल्यात. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. ताई, काय सांगाल, लोकशाहीर Annabhau Sathe यांना भारतरत्न मिळावा अशी मागणी होताना दिसते, आपण देखील अभिवादन करण्यासाठी आलात, काय सांगाल?
साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau Sathe हे आमच्या मनातले जननायक आहेत. अण्णाभाऊ साठेंचा तुम्ही बघता आज आपण सगळा हा समाज, अण्णाभाऊ साठेंनी जी शिकवण दिली त्याच्यासाठी त्यांना भारतरत्न मिळणं जर गरजेचं आहे. आम्ही दरवेळेस ही मागणी करतो, सरकार पण आमचं आहे आणि आता ती मिळावी अशी आमची इच्छा आहे.
लोकशाहीर साहित्यरत्न Annabhau Sathe यांची आज जयंती आहे. सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने अण्णाभाऊंच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो. आज आपण पाहतोय की पुणे शहरात मोठ्या प्रमाणावरती उत्साहामध्ये कार्यकर्ते, नागरिक, समाज बांधव हे या ठिकाणी अण्णाभाऊंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. आणि आज या जयंतीच्या निमित्ताने स्वाभाविक जी मागणी अण्णाभाऊंना भारतरत्न द्यावा अशी आहे, ती समाजातल्या तळागाळातल्या जनतेची मागणी आहे. आणि सरकार म्हणून या विषयामध्ये एक सरकार आणि नागरिक यांच्यामधला दुवा म्हणून ही मागणी आम्ही योग्य त्या पद्धतीने पोहोचवण्यासाठी प्रयत्न करू. आज समाज बांधवांमध्ये अण्णाभाऊंच्या प्रती असणारं प्रेम हे आज आपण पाहतोय आणि आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्वजण या ठिकाणी सालाबाद प्रमाणे आलेलो आहोत. पुन्हा एकदा त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो.
समाजाला जागृत करणारे, त्याचबरोबर ही पृथ्वी ही कष्टकऱ्यांच्या कष्टावर उभी आहे अशा प्रकारचं एकूणच चांगलं ज्ञान देणारे लोकशाहीर Annabhau Sathe यांची जयंती. मी त्यांना या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. समस्त बंधू भगिनींना या जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. हे देत असताना भारत सरकारला माझी विनंती आहे की यांनी यावर्षी तरी किमान लोकशाहीर Annabhau Sathe यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा, कारण की लोकशाहीर Annabhau Sathe यांची ख्याती नुसती महाराष्ट्रातच नव्हे, देशात आणि विदेशामध्ये सुद्धा आहे. ज्यांनी एकूणच आपल्या अमोघ वाणीने, एकूणच आपल्या लेखणीतून ज्या पद्धतीने नाही का या विश्वाला एक वेगळा संदेश दिलेला आहे, त्या संदेशाचा सन्मान राखण्याचं काम भारत सरकारने करावं अशी माझी विनंती राहील. लोकशाहीमध्ये या ठिकाणी अशा प्रकारची महान राष्ट्रपुरुष होऊन गेले म्हणूनच या देशाचा, या राज्याचा विकास झालेला आहे असं माझं थेट मत आहे.